News time Marathi, आपल्या हक्काचं मराठी न्यूज चॅनल.
नमस्कार. न्यूज टाईम मराठी या न्यूज चॅनलच्या पहिल्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. या चॅनल एक वर्षापासून या संपूर्ण विभागामध्ये कार्यरत असून अतिशय चांगल्या पद्धतीनं बातम्याचं संकलन करून ते त्या ठिकाणी बातम्या प्रसारित त्या ठिकाणी करतात. जवळपास 1.5 लाखापर्यंतचे त्यांचे त्या ठिकाणी व्ह्युअर्स आहेत आणि चांगलं काम त्यांचं चालू आहे. पुन्हा त्यांच्याकडून पुढच्या काळामध्ये चांगलं काम व्हावं, चांगल्या लोकांच्या बातम्या त्यांनी एक समाजाच्या विकासासाठी, हितासाठी अतिशय दक्षतेनं आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्यांनी प्रचार प्रसार करावा, त्याबद्दल त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.